टुनकी ग्रामपंचायतीचा स्तुत्य उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अभ्यासिका उभारणी. भारताचे माजी राष्ट्रपती व शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणा दिनाचे औचित्य साधून टुनकी ग्रामपंचायतीतर्फे विद्यार्थ्यांसाठी एक सुसज्ज अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे. हा उपक्रम शाहू फुले आंबेडकर वाचनालयाच्या सहकार्याने राबवण्यात आला असून ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी हा एक प्रेरणादायी उपक्रम ठरला आहे. अभ्यासिका सुरू करण्याचा उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील होतकरू आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना शांत, सुसज्ज आणि शैक्षणिक वातावरण उपलब्ध करून देणे हा आहे. या अभ्यासिकेत एका वेळी 16 विद्यार्थी अभ्यास करू शकतील अशी व्यवस्था ग्रामपंचायतीने केली आहे. पूर्वी गावातील विद्यार्थी अभ्यासासाठी भाड्याने खोली घेऊन अभ्यास करत असत. मात्र त्या ठिकाणी आवश्यक सुविधा नसल्याचे लक्षात आल्यानंतर सरपंचपती तथा ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र वानखडे यांच्या कल्पनेतून ही अभ्यासिका उभारण्यात आली. या उपक्रमाचे उद्घाटन सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील, प्राध्यापक कौस्तुभ भोपळे आणि प्राध्यापक अवचार यांच्या हस्ते करण्यात आले. तिघांनीही या संकल्पनेचे कौतुक करत ग्रामपंचायत व वाचनालयाचे आभार मानले. कार्यक्रमाला दशरथ लोणकर, रमेश लोणकर, आताउल्ला पठाण सर, विश्वास वरणकार, सुरेश लोणकर, तंटामुक्ती अध्यक्ष गजानन विनकर, सरपंच सीमा राजेंद्र वानखडे, उपसरपंच वंदना झालटे, माजी सरपंच जीवन लोणकर तसेच गावातील अनेक मान्यवर आणि विद्यार्थी उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या वतीने मुलींसाठीही स्वतंत्र अभ्यासिका उभारण्याची घोषणा यावेळी करण्यात आली. ग्रामपंचायतीचे प्रस्ताविक व संचालन धर्मेंद्र इंगळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजेंद्र वानखडे यांनी मानले. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, टुनकी.